उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
मध्ये एक अत्यंत महत्त्वाचं बिल या सभागृहामध्ये आलेलं आहे आणि उद्या राज्याच्या विकासासाठी असेल, गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी असेल किंवा उद्याच्या राज्याच्या बजेटला खऱ्या अर्थानं मदतीचा हात या प्रकल्पातून मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून हे महत्त्वाचं विधेयक आहे. मला सभापती महोदय आश्चर्य एवढंच वाटते की मागच्या अधिवेशनानंतर तीस जून ही आपली तारीख ठरली होती या अधिवेशनाची, परंतु सरकारला अध्यादेश दोन जूनला काढावा का लागला हा मला प्रश्न कळत नाही की अगदी पंचवीस दिवसासाठी अध्यादेश काढण्याची गरज का भासली? हे विधेयक डायरेक्ट आत्ताच्या अधिवेशनात का येऊ शकलं नाही? कारण की आपण आकस्मिक काही प्रसंग आले तर अधिवेशनाचा काळ लांब असेल तर आपण अध्यादेश काढतो, परंतु अगदी पंचवीस दिवसापूर्वी हा अध्यादेश का काढण्यात आला याचं मला आश्चर्य वाटते. सभापती महोदय, मला एका विषयाला सरकार म्हणून आणि आपण सगळे म्हणून लक्ष वेधायचं आहे की आज राज्यामध्ये अनेक गोष्टी घडत असताना वेगवेगळी प्राधिकरणं आम्ही करा लागलेलो आहोत. आता नाशिकला कुंभमेळ्याच्या निमित्तानं एक नवीन प्राधिकरण झालं, P M R D A झालं, kolhapur ला एक प्राधिकरण झालं. आपण एकूण राज्याच्या या सिस्टीममध्ये बघितलं तर महामंडळ आता पन्नास शंभर झाली असतील आतापर्यंत आणि आता प्राधिकरणाचा सपाटा आपण लावलेला आहे. मग आमचा सरकार म्हणून आहे त्या सिस्टीमवरचा विश्वास उडालेला आहे का की आहे ही सिस्टीम मंत्रालयापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आणि जिल्हा परिषदपर्यंत जी व्यवस्था आम्ही या राज्यामध्ये गेल्या पन्नास साठ वर्षात स्वीकारलेली आहे ती व्यवस्थेवरचा आमचा विश्वास उडालेला आहे आणि आता प्राधिकरणाच्या माध्यमातूनच भलं होऊ शकतं एखाद्या प्रकल्पाचं, एखाद्या जिल्ह्याचं, अशी एक धारणा साधारणपणे सभापती महोदय आता राज्यात व्हायला लागली. मग असलेली व्यवस्था आम्ही खिळखिळी करणार आहोत का? असलेल्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्याचे अधिकार कमी करणार आहोत का? असलेल्या जिल्हा परिषदच्या सीईओचे अधिकार आम्ही कमी करणार आहोत का? राज्यकर्ते म्हणून सभापती महोदय आपल्याला आठवत असेल, पूर्वी जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा डीपीडीसीचा अध्यक्ष असायचा, कारण की जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा जिल डीपीडीसीचा अध्यक्ष असायचा. तुम्ही आम्ही सगळ्यांनी कालांतरानं ते बदललं आणि मंत्री हा अध्यक्ष त्या डीपीडीसीचे व्हायला लागले. मग ज्या व्यवस्था आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या स्वीकारलेल्या आहेत त्या आम्ही प्राधिकरणाच्या माध्यमातून खिळखिळ्या करतोय का?
काय उद्देश आहेत प्राधिकरणाचे वेगळे? असे काय वेगळे अधिकार तुम्ही त्या ठिकाणी देत नाही. ज्याचा उल्लेख दानवे साहेबांनी केला, पेसा ऍक्टचा उल्लेख केला, असे काय कायद्यातनं या प्राधिकरणाला आम्ही वेगळे अधिकार देत नाहीत की ज्या अधिकाराच्या माध्यमातून त्यांना अधिकचं काम करणं शक्य होईल. आहे ती सिस्टीम आहे, आहे ते जिल्हाधिकारी आहेत, आहे ते सचिव आहेत, मुख्य सचिव ते जे एका कार्यकारी समितीचे अध्यक्ष असणार आहेत, बाकीचे सगळे सचिव या ठिकाणी असणार आहेत. तेव्हा माझा प्रश्न पडतो की प्राधिकरणाचा हा एक फॅड आता आपल्या राज्यामध्ये आमच्या काळात असू दे, कुठल्याही काळात असू दे, सत्ता कुणाची हा महत्त्व नाही.